Smart Ahmednagar News.
लाडक्या बहिणीसाठी निधी देण्यास अजितदादांच्या अर्थ खात्याचाच नकार. विधानसभा निवडणुकीत महिला मतदारांना खुश करण्यासाठी महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली. या अंतर्गत 2.5 लाख रुपये वार्षिक उत्पन्न असणाऱ्या महिलांना दरमहा 1,500 रुपये दिले जाणार आहेत. उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी या योजनेसाठी 46,000 कोटी रुपये तरतूद करण्याची घोषणा अर्थसंकल्पात केली. मात्र पवारांच्याच अर्थमंत्रालयातील अधिकाऱ्यांनी या योजनेत खोडा घातला आहे. लाडकी बहीण योजना महिला व बालकल्याण विभागामार्फत राबवली जाते. या खात्याला 6 वर्षांच्या अर्थसंकल्पात मिळून 30,000 कोटी रुपये मिळाले. मग आता एकाच वर्षात एकट्या लाडकी बहीण योजनेसाठी 46,000 कोटी रुपये आणायचे कुठून, असा प्रश्न अजितदादांच्या अर्थखात्यातील अधिकाऱ्यांनी उपस्थित केला आहे. त्यामुळे काँग्रेससह विरोधी पक्षाच्या नेत्यांनी योजनेच्या अंमलबजावणीवर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. या योजनेसाठी नावनोंदणी राज्यात सुरू झाली असून 31 ऑगस्टपर्यंत त्याला मुदत आहे. राज्यभरातून मोठ्या संख्येने महिला अर्ज दाखल करत आहे. यापूर्वी महायुती सरकारने लेक लाडकी योजनाही सुरू केली. त्यात मुलीच्या जन्मापासून ती 18 वर्षांची होईपर्यंत टप्प्याटप्प्याने एकूण 1,01,000 रुपये मिळणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. पिवळ्या आणि केशरी शिधापत्रकधारकास कुटुंबात 1 एप्रिल 2023 रोजी किंवा त्यानंतर जन्म झालेल्या कन्येला हे अर्थसहाय्य मिळणार आहे. या योजनेवर राज्य सरकारला दरवर्षी सुमारे 125 कोटी खर्च करावे लागणार आहेत. आता त्यातच लाडकी बहीण योजनेवर 5% प्रशासकीय खर्च येणार असल्याचे जाणकार सूत्रांचे म्हणणे आहे. त्यामुळे सरकारवर 2,223 कोटी रुपये खर्चाचा अतिरिक्त बोजाही पडण्याची शक्यता आहे. कारण राज्यभरात आतापर्यंत सुमारे 40 लाख महिलांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज केले आहेत.
Smart Ahmednagar News.